मिरज तालुक्यातील माधवनगर येथील माधवनगर शिक्षण मंडळ संचलित असलेल्या माधवनगर हायस्कूलचा 10वीचा निकाल 97.50% लागला आहे. जादा तास, विविध टेस्ट, अभ्यासिका या विविध शैक्षणिक उपक्रमामुळे नेहमीच हायस्कूलचा निकाल 100% असतो. चालू वर्षी गुणानुक्रमे आलेले विद्यार्थी याप्रमाणे. प्रथम क्रमांक कुमारी समीक्षा संदीप वायदंडे 83.40%. द्वितीय क्रमांक कुमारी समीक्षा चंद्रशेखर पाठक व कुमारी निकिता महादेव भस्मे 81.20%. तृतीय क्रमांक कुमारी पूजा बसू मुरगुंडी 77.80%. चतुर्थ क्रमांक कुमारी श्रेया विठ्ठल धुकटे 76.60%. पाचवा क्रमांक कुमारी गौरी नितीन अंधारे 75.80%. सहावा क्रमांक तन्मय महेश चिंदी 72.80% असे आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना अध्यक्ष श्री अमर पाटील सर, कार्यवाह श्री विजय इनामदार, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ विद्या चव्हाण, प्राथमिकचे मुख्याध्यापक युवराज साठे, सर्व संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले.